नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण तरुण भारत या दैनिक वृत्तपत्र पेपरच्या स्टुडिओमध्ये आपण उपस्थित आहोत आणि आपल्यामध्ये कृषी अभियांत्रिकीचं शेतीमधील योगदान व महत्त्व या विषयावर सविस्तर चर्चा करण्यासाठी आपल्यामध्ये कृषी विज्ञान केंद्र मुमराबाद, तालुका जिल्हा jalgaon येथून आलेले आहेत कृषी अभियांत्रिकी मान्य श्री वैभव सूर्यवंशी सर. प्रथम त्यांचं आपण या ठिकाणी स्वागत करूया. स्वागत सर, आपल्या या ठिकाणी या स्टुडिओमध्ये आपले स्वागत करतो. वैभव सूर्यवंशी सर हे कृषी अभियांत्रिकी पदवीधर असून त्यांनी मागील 14 वर्षापासून jalgaon जिल्हा येथील कृषी विज्ञान केंद्रामध्ये ते शेतकऱ्यांचा अभियांत्रिकी या विषयाचं कामकाज पाहतात. निश्चितच कृषी विभाग, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचे गट, शेतकऱ्यांच्या उत्पादक कंपनी या सर्वांना फार चांगल्या प्रकारचं कृषी अभियांत्रिकीचं महत्त्व व त्याची विविध असलेले एक्सपेरिमेंट्स, प्रयोग या सगळ्या प्रकारचं प्रशिक्षण, युवकांचं प्रशिक्षण, स्किल बेस्ड प्रशिक्षण या सगळ्या गोष्टींवरती त्यांचा फार चांगला हातखंडा आहे आणि त्यांनी फार मोठं काम या प्रचार प्रसिद्धीद्वारे आपल्या जिल्ह्यामध्ये केलेलं आहे. एवढंच नव्हे तर जेवढ्या काही कृषी विभागाच्या योजना आहे यामध्ये कितपत त्या सफल होत आहेत, त्याच्यामधल्या असलेल्या अडचणी, अभियांत्रिकी दिवस, त्याचप्रमाणे युवकांचं प्रशिक्षण आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी फाउंडेशन यामध्ये जे काही शेतकऱ्यांचे गट आहेत त्यामध्ये डिजिटल शेती शाळेमध्ये देखील त्यांचं योगदान फार मोठं ठरलेलं आहे. एवढंच नव्हे तर वेगवेगळ्या प्रकारच्या संस्थेंच्या बरोबर देखील त्यांचा फार चांगल्या प्रकारचं काम या जिल्ह्यामध्ये, त्यांना फार चांगल्या प्रकारचं या कामकाजापोटी त्यांना आपण चांगल्या प्रकारचं रेकग्निशन देखील या जिल्ह्यांनी त्यांना दिलेलं आहे. आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो आणि सूर्यवंशी सरांना विनंती करतो की कृषीच्या क्षेत्रामध्ये नेमकं कृषी अभियांत्रिकीचं काय योगदान राहिलेलं आहे आणि व कशा पद्धतीने त्या उत्पादन वाढीसाठी, शाश्वत उत्पन्नासाठी त्याचा आपल्याला हातभार लागलेला आहे, या गोष्टी त्यांनी विशेष कराव्या.
धन्यवाद सर. कृषी अभियांत्रिकी ज्यावेळेस आपण हा विषय आपण घेतोय तर कृषी अभियांत्रिकी या विषयामध्ये वेगवेगळ्या शाखा आहेत की ज्यामध्ये ही कृषी शक्ती व अवजारे अभियांत्रिकी, यामध्ये सर्व अवजारं जे प्राथमिक मशागतीपासून काढणीपर्यंत आणि काढणी पश्चात अशा पद्धतीचे अवजारं त्यामध्ये येतात. दुसरा विषय येतो मृद व जलसंधारण, soil and water conservation engineering, हा एक पार्ट दुसरी शाखेमध्ये येतो. त्यानंतर इरिगेशन अँड ड्रेनेज इंजिनिअरिंगचा एक पार्ट येतो.
कृषी प्रक्रिया संदर्भातला एक पार्ट अभियांत्रिकीमध्ये येतो आणि एक येतो एनर्जी, रिन्युएबल एनर्जीचा विषय. असे 5 वेगवेगळे विषय ह्या कृषी अभियांत्रिकी या शाखेमध्ये शिकवले जातात आणि याचा वापर कृषी क्षेत्रात काम करत असताना यंत्र आणि तंत्र ह्या दोघांचाही, जसं मंत्र आपण म्हणतो तसं यंत्र आणि तंत्राचा वापर करून आपल्याला खूप चांगलं तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत या शाखेमार्फत पोहोचवलं जातं. आता कृषी विज्ञान केंद्रामध्ये काम करत असताना कृषी शक्ती व अवजार अभियांत्रिकी या विषयाचा तज्ज्ञ म्हणून वेगवेगळे यंत्र आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतोय. वेगवेगळ्या शिफारशी विद्यापीठाची किंवा केंद्रीय संशोधन संस्थेचे जे काही संशोधन आहेत ते आपल्या jalgaon जिल्ह्याच्या आवश्यक असलेली jalgaon जिल्ह्याच्या पीक पद्धतीनुसार रचनेनुसार ती आपण या ठिकाणी घेऊन काही प्रात्यक्षिक आपण शेतकऱ्यांच्या शेतावर कृषी विज्ञान केंद्राच्या प्रक्षेत्रावर आपण घेतोय आणि चांगलं तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत आपण पोहोचवण्याचा प्रयत्न आपण चांगल्या पद्धतीने काही गेल्या 14 वर्षापासून आपण करतोय.
सर, आपण ह्या 14 वर्षामध्ये jalgaon जिल्ह्याची असलेली शेती पद्धती, त्या अनुषंगाने आपण केलेले यशस्वी प्रयोग आणि त्याची सिद्धता म्हणजे कशा पद्धतीने आपण केली त्याच्या बाबतीतचे काही यशस्वी प्रयोग आम्हाला सांगाल का?
jalgaon जिल्ह्यामध्ये सुरुवातीला जर आपण पाहिलं तर सगळ्यात महत्त्वाचं जे पीक आहे jalgaon जिल्ह्याचं हे आहे कापूस, दुसरं केळी, त्यानंतर आपल्याकडं घेतलं जाणारी तूर, आता जी क्षेत्र वाढतंय, हरभरा, मका आणि गहू ही जी काही पिकं आहेत यामध्ये आपण यामध्ये काही अवजारांचा आपण अंतर्भाव यामध्ये आपण केलेला आहे.
कापूस, मका,
जर केळीचं सारखं पीक जर म्हणलं तर आपण बर्ड इंजेक्शनच्या काही निडल्स, ज्याला सेन्सर बेस आपण काही निडल्स आपण तयार करून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवल्या, त्याचे काही प्रात्यक्षिक घेतलेत आणि निर्यातक्षम केळी लागवडीला आपण एक चांगली चालना करंज तालुका jalgaon जिल्हा jalgaon या ठिकाणी आपण सुरुवात केली आणि खूप चांगल्या पद्धतीने कृषी विभाग, आत्मा आणि कृषी विज्ञान केंद्र यांच्या या सर्वांनी बरोबर येऊन हे एक निर्यातक्षम केळी लागवडला आपण खूप चांगल्या पद्धतीने चालना दिली आणि त्याचं आपण आजचं जर चित्र जर पाहिलं तर त्या भागातील बरीचशी शेतकरी आता केळी ही निर्यात करायला लागलेली आहेत. आजूबाजू
म्हणजे आपल्या मार्फत जो एक संयुक्त प्रकल्प राबवला गेला आणि प्रशिक्षण देऊन तंत्रज्ञानाचा उपयोग जर का केला तर म्हणूनच jalgaon जिल्ह्याच्या केळीचं निर्यातक्षम क्षेत्र हे आता वाढलेलं आपल्याला दिसतं.
बरोबर.
आणि यामध्ये आपण जो प्रयोग केला तर त्याचबरोबर रेग्युलर जे आपली पिकं आहेत म्हणजे कापसासारखं मक्यामध्ये मग मजुरांचा अभाव आहे सध्या, तर मग शेती मशागतीपासून का काढणीपर्यंत तर आपल्याला कुठले कुठले अवजार उपयुक्त ठरतात आणि त्याची उपयुक्ततेबद्दल आपण काय सांगाल?
कापूस जर आपण पाहिलं तर कापसामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न लागवडीचा येतो किंवा टोकन करण्याचा येतो, ज्यामध्ये महिलांचा वापर जास्तीत जास्त सहभाग त्यामध्ये असतो. 90% पेक्षा जास्त महिलांचा सहभाग त्यामध्ये आहे टोकन करण्यासाठी. पण हे सर्वचे सर्व मनुष्य चलित आहे, हाताने टोकन करावं लागतं. पण यासाठी एक छोटे यंत्र आहे ज्याला चक्रीय टोकन यंत्र आपण ज्याला म्हणतो, की आपल्याला त्याला फक्त ढकलत जायचंय आणि एक एक बियाणं आपल्याला ठराविक अंतरावर लॅटरलच्या माध्यमातून किंवा मार्किंग केल्याच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी टोकन करता येतं.
जेणेकरून श्रम, वेळ आणि पैसा याची बचत होते आणि मजुरांची कार्यक्षमता आपल्याला वाढवते. म्हणजे ज्या ठिकाणी मजूर अर्धा तास काम करणार तो एक तास सलगपणे काम करू शकतो. कोणत्याही प्रकारचे कष्ट किंवा ज्याला आपण ड्रजरी असं म्हणतो ते त्याला होत नाही आणि खूप चांगल्या पद्धतीने तो काम करू शकतो,
म्हणजे श्रम कमी लागतात, मजुरांचा जरी अभाव असला पण या आपल्याला टोकन यंत्राने चांगल्या पद्धतीने वेळेवर टोकन आपल्याला करतायत.
करता येतं.
सर्वात जास्त उपयोग आम्ही सध्या आता मका या पिकासाठी बघतो, तर त्याबद्दल त्या यंत्राबद्दल काय सांगाल?
चक्रीय टोकन यंत्र याचा वापर सगळ्यात जास्त शेतकरी जो आज jalgaon जिल्ह्यात करतात ते मका टोकन करण्यासाठी. आणि मका लावण्यासाठीचे दोन पद्धती ते वापरतात. एक तर कपाशीची जी लॅटरल आहे तिच्यावर लॅटरलच्या शेजारी पट्टा पद्धतीने मकाचं टोकन केलं जातं. एका वेळेस एक बियाणं लावलं जातं आणि लॅटरल त्या ठिकाणी असल्यामुळं गरजेपुरतं पाणी किंवा ठिबक ठिबक पाणी त्या पिकाला दिलं जातं आणि पाण्याबरोबरच खतं सुद्धा आपल्याला व्हेंचुरीच्या माध्यमातून तिथं देता येतात. म्हणजे फार कष्ट कमी आपले त्यामध्ये होतात, पाणी द्यायचं पण आणि पीक लावण्याचं पण, आणि पर्यायाने खूप चांगलं उत्पादन आपल्याला मक्याचं त्या ठिकाणी घेता येऊ शकतं.
म्हणजे अभियांत्रिकी किंवा जर का शेतीमध्ये जर का आपण योग्य ते अवजार वापरलं तर मजुरांची टंचाईवर असलेली मात होते, म्हणजे ते व्यवस्थापन होतं. टोकन म्हणजे टोकन पद्धतीने वेळेचं पण व्यवस्थापन होतं. मग या सगळ्या याच्यामध्ये बियाणं योग्य ठिकाणी पडतं, खत त्याच वेळेस दिलं जातं, म्हणजे टेक्नॉलॉजीचा वापर हा परिपूर्ण होतो. पाणी व्यवस्थापन देखील आपण काहीतरी उल्लेख केला, त्याचा देखील चांगला उपयोग होतो. म्हणजे एकूण एकंदरीत आपण जर आता जर का पाहिलं पण रासायनिक खतांचा जो भडीमार झाला, जमिनी ज्या कडक झाल्या, तर यामध्ये कुठल्या अवजार आपल्याला उपयुक्त शेतीच्या जमिनीच्या मशागतीसाठी योग्य ठरेल, याबाबत काय सांगाल?
अवजारं वापरताना आपण प्राथमिक अवजारं प्राथमिक मशागतीसाठी आणि दुय्यम मशागतीसाठीचे अवजार असे वेगळे येतात. त्याच्या प्राथमिक मशागतीमध्ये आपण पाहिलं तर नांगर येतो, त्याच्यामध्ये आपण डिस्क नांगर एक येतो, तव्याचा नांगर ज्याला म्हणतो. आणि दुय्यम मशागतीमध्ये पॉवर हॅरो वापरले जायचे, परंतु गेल्या दशकापासून आपण असं चित्र समोर आहे की जास्तीत जास्त रोटावेटरचा वापर आणि ह्या रोटावेटरच्या अतिवापरामुळं जमिनी दाबल्या जातात आणि पर्यायानं त्या ठिकाणी जमिनीखाली साधारणतः 2-2.5 फुटावर कडक थर तयार होतो. आणि हा जर थर जर तसाच राहिला तर ज्यावेळेस पाऊस येतो तर जमीन लवकर संतृप्त होते आणि मग जमिनीवर पाणी साचायला लागतं. मग ह्या रोटावेटर जर आपल्याला वापरायचा नक्की वापरा, परंतु त्याच्याबरोबर त्याच्या जोडीला आपल्याला सबसॉयलरचा एक वापर करता आला पाहिजे की ज्याचा वापर नांगरटीच्या अगोदर 10 दिवस करायचा आहे.
म्हणजे आता jalgaonमध्ये सगळ्या तालुक्यात सगळ्या शेतकऱ्यांनी सब सॉयलरचा देखील वापर वाढवला पाहिजे, कारण की पाणी मुरण्याची प्रक्रियेची कमी झाली.
बऱ्याच ठिकाणी आपल्याला हे चित्र दिसतं, परंतु ज्या ठिकाणी आपण कायम पिकं घेतो आणि जे क्षेत्र बागायती खाली आहे आणि काळी मातीचं आहे त्या ठिकाणी प्रकर्षाने आपल्याला सबसॉयलरचा वापर वाढवला गेला पाहिजे, जेणेकरून हा कठीण थर ब्रेक होईल आणि पाणी झिरपण्याचं पर्क्युलेशनचं प्रमाण वाढेल आणि पर्यायाने वॉटर टेबल सुद्धा आपला चांगला होऊ शकतो. आणि जी जमीन दाबली जाते किंवा जे पाणी थांबलं जाते हे थांबणार नाही आणि पर्यायी पीक आपलं वाचेल.
म्हणजे हे निश्चितच आहे की सरांनी जसं सांगितलं की शेतकऱ्यांनी आता रोटावेटरचा वापर हा सीमित केला पाहिजे आणि त्याचबरोबर सब सॉयलरचा देखील वापर केला पाहिजे.
वाढवलं.
सर, माझा पुढचा प्रश्न असा आहे की ज्यावेळेस अतिवृष्टी होते, पावसाचा खंड पडतो, कारण या सगळ्या गोष्टीला आता jalgaon जिल्हा शेतकरी सामोरं जात आहेत नैसर्गिक आपत्तीला, तर अशा वेळेस कुठल्या तंत्रज्ञानाचा आपण वापर केला पाहिजे जेणेकरून अतिवृष्टी झाली तरी पीक वाचलं पाहिजे आणि त्याचबरोबर कमी पाऊस झाला तरी आमचं पीक शाश्वतपणे त्याचं उत्पादन आपल्याला आलं पाहिजे. तर याबाबत आपण काय सांगाल आणि आपल्या कृषी क्षेत्राच्या फार्मवरती किंवा आपल्या फार्मवरती असे काही प्रयोग झालेले आहेत का?
नक्कीच अवकाळी पाऊस आणि होणारा पाऊस किंवा याची पावसाची इंटेन्सिटी पण बऱ्याच ठिकाणी वाढलेली आहे. मग यासाठी आपण शिफारसीत करतो की जे काही लावायचं ते बेडवर लावा, सपाट पद्धतीने किंवा साऱ्यामध्ये गादी वाफा, बेडवर म्हणजे गादी वाफेवर लावायचं.
म्हणजे गादी वाफा,
आणि मग याला साजेसं असं तंत्रज्ञान जे आहे ज्याला BBF तंत्रज्ञान असं म्हणतात, जे केंद्रीय कोरडवाहू संस्था जी आहे हैदराबादला, त्यांनी ही तंत्रज्ञानाची शिफारस केलेली आहे आणि आपल्या भागासाठी अतिशय उपयुक्त असं तंत्रज्ञान आहे. या तंत्रज्ञानात होतं काय की दोन बाजूला सरी पडते आणि जो काही गादी वाफा किंवा जो काही बेड होतोय त्या बेडवर पेरणी केली जाते. मग हे करत असताना आपल्याला अगोदर गादी वाफा करून घेणं आणि नंतर पेरणी करणं, किंवा हे तंत्रज्ञान यंत्राच्या मार्फत जर राबवायचं असेल तर त्याला जे काही BBF यंत्र आहे ज्याला ब्रॉड बेड फरो आपण ज्याला म्हणतो, ती त्याद्वारे सरी केली जाते आणि जो काही बेड तयार होतो त्यावर पेरणी करता येते.
म्हणजे एका अवजाराने सगळेच काम होतं.
दोन्ही कामं होतात, ज्यामध्ये बियाणंही पेरलं जातं आणि खतही दिले जातात आणि शिवाय त्याचे जे काही डेप्थ होईल त्याला दिलेले आहे ज्याच्या त्यानुसार आपल्याला एक समान खोलीवर आपल्याला पेरणी सहजरित्या शक्य होते, जेणेकरून जर्मिनेशन जर सगळं एकाच वेळेस सगळ्या बियाणाचं होतं आणि खूप चांगलं पीक आपल्या समोर उभं राहतं.
म्हणजेच आपल्याला असं दिसतं की BBF तंत्रज्ञानाचा जर का वापर केला तर शाश्वतपणे आपल्याला उत्पादनामध्ये किती टक्क्याने वाढ होते, कसं बियाणामध्ये काही मात्रा वाचते का, कितपत ते किफायतशीर आहे, अशी काही आर्थिक मांडणी कराल का?
नक्कीच आपण जर पाहिलं तर आपल्याकडे आता सीझन रबी हंगाम चालू आहे आणि ज्यावेळेस आपण हरभरा पीक घेतो तर साधारणतः प्रति एकरसाठी आपल्याला 30 किलो बियाणं लागतं. तेच बियाणं आपल्याला BBF यंत्राद्वारे 15 किलो कमीत कमी ते जास्तीत जास्त 24 किलो, म्हणजे 15 ते 6 किलोपर्यंत, 6 ते 15 किलोपर्यंत आपल्याला बियाणाची बचत आपल्याला यामध्ये करता येते. त्याचबरोबर ते जे काही आपण पेरणी करतो ती जर उताराला आडवी केलेली असेल आणि पाऊस जर आलेला असेल तर पाऊस हा सरीमध्ये थांबतो आणि मूलस्थानी जलसंधारण होतं. जमिनीतली माती पाण्याबरोबर वाहून न जाता सरीमध्ये जाऊन थांबते, तर जमिनीतली माती सुद्धा आपल्याच जमिनीमध्ये राहते. पडणारा जमिनीवरचा पाऊस आपल्याच जमिनीत मुरवला जातो, जेणेकरून वॉटर टेबल त्यामध्ये चांगलं वाढतं. दुसरी गोष्ट, फवारणी करणारा मजूर सुद्धा आपल्याला जे काही समोरचं जे पीक आहे त्या सरीमध्ये चालताना बरोबर त्याच ठिकाणी फवारणी करतो. आणि याहूनही जर आपल्याकडं पाणी देण्यासाठी स्प्रिंकलर किंवा ड्रीप इरिगेशन नसेल आणि आपण जर मोकळं पाणी देत असाल तर त्या सरीचा वापर पाणी देण्यासाठी सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने करता येऊ शकतो. आणि उत्पन्नाची जर आपण विचार केला तर साधारणतः 15 ते 20% उत्पादन वाढतं. ते कसं, तर त्या यंत्राने जी काही सरी पडते आणि त्या सरीच्या शेजारच्या ज्या काही दोन ओळी आहेत त्याला बॉर्डर इफेक्ट मिळतो, वापसा कंडिशन चांगली राहते. म्हणजेच काय की सूर्यप्रकाश, त्याबरोबर हवा आणि पाणी हे समप्रमाणात त्या पिकाला मिळतं किंवा त्या ओळींना मिळतं आणि पर्यायानं आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होते.
आम्ही असं पाहिलं की कृषी विभागामार्फत नक्कीच BBF यंत्र दिले गेले, पोखरा अंतर्गत देखील मोठ्या प्रमाणात याचं काम आपण झालंय आणि शेतकरी मित्रांनो खरोखर हे तंत्रज्ञान फार उपयुक्त असं आता ठरलेलं आहे, त्यांच्याही प्रक्षेत्रावर ठरलेलं आहे आणि इतर शेतकऱ्यांच्या शेतावर देखील चांगले प्रयोग आता या BBF मधनं आपल्याला दिसत आहेत. याचबरोबर मी सरांना विनंती करणार आहे की फळबागेच्या दृष्टीने आपल्याला आणखी कुठल्या प्रकारचे अवजारं आपण चांगले वापरले पाहिजे आणि पाणी व्यवस्थापनाच्या दृष्टीने काय असलं पाहिजे. महात्मा फुले कृषी विद्यापीठाचं कुठलं सिंचनाचं एक ॲप देखील विकसित झालेलं आहे, त्याबद्दल आपण काय सांगा?
फळबागाच्या दृष्टीने जर आपण पाहिलं तर त्यामध्ये आपल्याला दोन ओळीमधील आंतरमशागत आणि जी काही झाडं आहे त्याच्या अवतीभोवती वाढणारी जी गवत आहे हे जर आपल्याला आटोक्यात आणायचे असेल किंवा कमी करायचे असेल किंवा मशागत त्या ठिकाणी करायची असेल तर पॉवर विडर सारखं एक खूप चांगला अवजार आपल्याला त्याचा वापर आपल्याला त्या ठिकाणी करता येतो. एका मजुराच्या सहाय्याने जवळपास आपण 1 ते 2 एकर क्षेत्र एका दिवसामध्ये आरामात पॉवर विडरच्या सहाय्याने आपण कंप्लीट करू शकतो. फळबागामध्ये वेगवेगळे तंत्रज्ञान आता सध्याला येत आहे. फळबागामध्ये फवारणीसाठी ड्रोनचा वापर आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी करता येऊ शकतो. त्याचबरोबर आपल्याला कृषी विभाग असेल, आत्मा असेल, पोखरा असेल यांच्या मार्फत आपण वेगवेगळे तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला, ज्याच्यामध्ये वेगवेगळी यंत्र आली आणि त्याच्यामध्ये कस्टम हायरिंग सेंटर किंवा जे अवजारं भाडेतत्वावर देण्याचे जे काही आपण योजना आहे ती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली गेली आणि विविध प्रकारचे अवजारं त्यामध्ये दिली जातात की ज्या अवजाराचं टेस्ट रिपोर्ट, आहे केलेला आणि ती अवजारं आपल्यासाठी सोयीस्कर
आणि त्या अवजारा बँकेची पण पीक परिस्थितीनुसार आपण देतो आणि त्याचं प्रशिक्षण पण आपण देतो.
पीक परिस्थितीनुसार आपण ते देतो आणि त्याचं प्रशिक्षणही आपण देतो. आणि सिंचनाचं जर आपण म्हणलं तर महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथून एक फुले जल म्हणून ॲप आपलं प्रसारित झालेलं आहे की ज्याचा वापर आपल्याला पाणी किती द्यायचं, मोटर किती वेळ चालवायची यासाठी वापरला जातो. कारण आपल्याकडं आपण आधुनिक सिंचन पद्धती वापरतो ठिबक सारखी, परंतु आपल्याला माहित नाही की आपल्याला पाणी पिकाला किती द्यायचं आणि पिकाला पाण्याची गरज किती, मग आपली मोटर किती वेळ चालायला पाहिजे, आपल्या शेतातील पाण्याचं बाष्पीभवन किती झालेलं आहे, याचं कॅल्क्युलेशन करून ते ॲप आपल्या समोर मांडतं की आपली आजची मोटर एवढ्या वेळ जर चालली तर आपल्याला त्या पिकाची पाण्याची गरज भागवता येईल. अतिशय साधं सोपं असं असलेलं ॲप हे ओपन वेदर स्टेशन आणि IMD याच्याबरोबर लिंक केलं गेलेलं आहे, जेणेकरून आपल्या भागातील आपल्या त्याच्या कॉर्डिनेटनुसार आपल्याला आपल्या ठिकाणी किती बाष्पीभवन झालं आपल्या शेतातील त्यानुसार पिकाची गरज सांगून एवढी वेळ आपली मोटार चालली पाहिजे असं ते आपल्याला सांगतं आणि तेवढं जर आपण केलं तर पिकाची पाण्याची गरज सुद्धा आपल्याला भागवता येऊ शकते.
शेतकरी बंधूंनो, हे अतिशय महत्वाचं त्यांनी जे फुले जल जे ॲप सांगितलेलं आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांकडे आता अँड्रॉइड मोबाईल्स आहे. माझी विनंती आहे कारण नुसतंच अभियांत्रिकी पाणी व्यवस्थापन करून चालणार नाही, तर काटेकोर पाण्याचा वापर आणि त्या पिकाच्या गरजेनुसार हवामानानुसार तो वापर झाला पाहिजे आणि तीच खरं काळाची गरज आहे, म्हणून त्या ॲपचा देखील वापर करण्याचं सर आपल्याला सूचित करतायत. याचबरोबर सर आता आधुनिक शेतीमध्ये जसे जसे बदल होत आहेत तर यामध्ये ड्रोन देखील फार मोठ्या प्रमाणात त्याचं ऐकवात येतंय. ड्रोन दिदी नावाची एक संकल्पना केंद्र शासनाने, तर jalgaon जिल्ह्यामध्ये आता ड्रोनचा वापर देखील एक अभियांत्रिकीमध्ये केला जातो का? आणि कृषी विज्ञान केंद्र धुळे यांच्या मार्फत आणि आपल्या मार्फत देखील याबाबत प्रशिक्षण, याबाबत अवगत करण्याचं काही धोरण नक्की आपलं आहे का?
नक्कीच ड्रोन हे एक आधुनिक यंत्र आहे आणि ज्या ठिकाणी आपल्याला मजूर जात नाही किंवा अवजार जात नाही त्या ठिकाणी ड्रोनच्या माध्यमातून अगदी बांधावर उभं राहून आपल्याला पूर्ण शेतामध्ये फवारणी करता येते. ज्या ठिकाणी आपल्याला फवारणी सहजरित्या बाकी यंत्रांनी करता येत नाही त्या ठिकाणी कमी कालावधीमध्ये आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने ड्रोनद्वारे फवारणी करता येते. आणि विशेष म्हणजे फवारणी करत असताना झाडाची पूर्ण पाणी हलली जातात आणि विशिष्ट प्रकारच्या नोझलद्वारे ही फवारणी होत असल्यामुळं त्याची जी काही पार्टिकल साईज आहे ही मेंटेन करून आपल्याला त्या झाडाला पूर्णपणे ती फवारणी किंवा ते औषध किफायतशीरपणे ती होऊ शकते,
म्हणजे ती फवारणी किफायतशीरपणे होते, म्हणजे मजुराचा अभाव, नंतर मग वेळेमध्ये योग्य वेळेत आपल्याला ही फवारणी करता येते.
ही फवारणी करता येते.
तर असे काही प्रयोग आता जिल्ह्यामध्ये सुरू आहेत का?
jalgaon जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचे 9 ड्रोन सध्याला jalgaon जिल्ह्यामध्ये आहेत आणि सद्यस्थितीला तुरीवरची ती फवारणी करण्यासाठी त्याचा वापर होतोय, केळी पिकावर त्याचा वापर केला जातोय फवारणीसाठी आणि 300 रुपये प्रति इफको कंपनीचा.
म्हणजे 300 रुपये प्रति एकर अशा प्रमाणे इफको या कंपनीने त्या दिलेल्या आहेत आणि त्याचं प्रशिक्षण देखील आपण देत असतो. सर, याचबरोबर मला असं विचारायचं आहे की अभियांत्रिकी म्हटलं की हे स्किल म्हणजे कौशल्यावर आधारित आहे, तर याबाबतचं काही तरुणांना की जे आज फार मोठ्या प्रमाणात बेरोजगार आहेत, तर यांना आपण प्रशिक्षण देऊन काही स्किल बेस्ड अशी काही उपाययोजना करता येईल का आणि ती केली का? आणि मधल्या काळामध्ये केशव स्मृती प्रतिष्ठानच्या समग्र कृषी व ग्रामीण विकास या अंतर्गत आणि आपल्या संयुक्त विद्यमाने एक युवकांसाठी आपण चांगलं प्रशिक्षण घेतलं तर त्याची काय यशोगाथा सांगाल?
नक्कीच. कौशल्य विकास चा आपण ज्यावेळेस कार्यक्रम राबवतो त्यामध्ये महिला, शेतकरी, त्याबरोबर कृषी विस्तार कार्यकर्ते आणि सगळ्यात महत्त्वाचा जो घटक आहे ग्रामीण युवक, त्यांना आपण सामोरं ठेवून अशा पद्धतीचं कौशल्य त्यांना जर आपण दिलं तर एक रोजगाराच्या काही संधी उपलब्ध होतील.
युवक
विशेष करून जी काही पीक संरक्षणाची जी काही अवजारं ज्याच्यामध्ये स्प्रे पंप वेगवेगळ्या प्रकारचे वापरली जातात आणि त्याची जी सेवा आहे म्हणजे देखभाल दुरुस्ती, जर आपण पंप जर पाहिला तर तो आपल्याला दुरुस्ती करता प्रत्येक वेळेस शहरात यावं लागतं आणि आपला शेतातील किंवा आपल्या घरातील जो काही पैसा आहे तो आपण शहरामध्ये आपण देतो. परंतु जर आपल्याकडे जर असाच एखादा रोजगार किंवा एखाद्या मुलाला जर हे कौशल्य दिलं गेलं तर आपल्या गावातील पैसा आपल्या गावातच राहील आणि गावात जितके काही पंप आहे तो त्या ठिकाणी रिपेअर करून सहजरित्या आणि कमी वेळेत तो परत शेतकऱ्यांना
म्हणजे ग्रामीण भागातच आपल्याला एक कृषीवर आधारित एक चांगला रोजगार उपलब्ध होईल.
उपलब्ध होईल.
आणि मी असं पाहतो की मोबाईल रिपेअर आता बघा गावागावात आहेत, तर तशाच प्रकारचे कृषी अवजारं रिपेअर किंवा फवारणी उपकरणं यांचे जर का फार चांगल्या प्रकारचे सर्व्हिस सेंटर सुरू झाले तर नक्कीच युवकांना देखील चांगला रोजगार मिळेल आणि वेळेतच त्यांना ती सेवा मिळू शकेल.
हो, आणि शेतकऱ्यांना खूप चांगला फायदा होऊ शकेल. बरोबर.
सर, याचबरोबर आपण जसं म्हटलं की एक काढणी पश्चात म्हणजे नंतरचं ज्यावेळेस पीक निघतं तर पीक काढल्यानंतरच्या तंत्रज्ञानामध्ये अभियांत्रिकीचा कसा सहभाग आहे?
पीक काढणीनंतर बऱ्याच वेळा आपल्याकडं जे काही पीक आलंय तर त्याची अति घाई न करता त्याचे जर आपण क्लिनिंग ग्रेडिंग करून त्याचं एक चांगलं ब्रँडिंग करून सुद्धा काही गट पुढे येतात आणि चांगल्या पद्धतीने आपला जो
विशेष करून शेतकरी उत्पादित गट कंपन्यांना आता हे करता येईल,
कंपन्यांना करता येईल आणि आपल्याला चांगलं त्याची किंमत सुद्धा चांगली मिळेल. कारण आपण जे काही शेतातून आणतो त्याच्यामध्ये काडी, कचरा, माती त्यामध्ये असते आणि क्लिनिंग ग्रेडिंग केल्यावर एक साईजचं ग्रेडिंग जर आपल्याला मिळालं तर नक्कीच त्यामध्ये आपल्याला चार पैसे जास्त मिळू शकतात आणि चांगल्या पद्धतीचं जर आपण ब्रँडिंग केलं तर आपला एक चांगला ब्रँड त्या ठिकाणी उभा राहू शकतो. दुसरी महत्वाची गोष्ट, आपल्याकडं कडधान्याचं पण क्षेत्र चांगल्या प्रमाणात आहे. त्याच्यामध्ये मूग, उडीद, हरभरा आणि तूर. मग याच्यामध्ये सुद्धा डाळी जर आपण जर पाहिल्या तर आताच्या घडीला जर आपण रेट जर डाळींचे जर पाहिले तर डाळ जर आपली केली गेली दाल मिलच्या माध्यमातून मूल्यवर्धन जर त्याचं झालं तर अतिशय चांगल्या पद्धतीने अजूनही आपल्याला शेतकऱ्याचं उत्पादन त्यामध्ये उत्पन्न वाढवता येऊ शकतं.
म्हणजे मूल्यवर्धित.
यामध्ये छोट्या दाल मिल असेल, ऑइल मिल्स त्याच्यामध्ये आपल्याला देता येईल.
ऑइल मिल्स पण आहेत आता, म्हणजे विशेष करून आपण लाकडी तेल घाणे म्हणतो.
बरोबर.
आणि मी असं पाहिलं की या सगळ्या तंत्रज्ञानात शेतकरी बंधूंनो काही शासकीय योजना देखील आहे, कारण शेवटी तंत्रज्ञान अवजार असू द्यात किंवा कुठलंही. आणि मग या आपला एक पुढचा प्रश्न असतो की याला काही शासकीय योजना आहेत का, तर त्याबद्दल काही सांगाल का?
नक्कीच. हे ट्रॅक्टर असेल, अवजार असेल, काढणी पश्चात काही योजना असेल, तर याच्यामध्ये आपल्याला कृषी अभियांत्रिकी उपअभियान जे आहे यांत्रिकीकरणाचं, त्याद्वारे आपल्याला विविध अवजारं, ट्रॅक्टर या आपल्याला शासकीय योजनेतून मिळू शकतात. प्रक्रिया संदर्भातील PMFME जी योजना आहे त्याद्वारे सुद्धा आपल्याला जाता येतं. अशी वेगवेगळ्या योजना
म्हणजे हे सगळी योजना कृषी विभागामार्फत महाडीबीटी वर आपल्याला शेतकऱ्यांना अर्ज केला तर त्यांना ते मिळतं.
कृषी विभागामार्फत राबवली शक्य मिळतं.
पण नुसतंच अवजार देऊन चालणार नाही, तर त्याचं प्रशिक्षण कृषी विज्ञान केंद्र हे नक्कीच आपण देतो.
नक्की आपण अशा त्या पद्धतीने जे आपल्याला अवजार आपण घेणार आहे किंवा जी काही योजना आपण घेतोय तर त्याचं प्रशिक्षण, त्याची देखभाल दुरुस्ती, त्याचा वापर कशा पद्धतीने करायचा तर त्याचं सुद्धा प्रशिक्षण कृषी विज्ञान केंद्रामार्फत दिलं जातं. नक्कीच हे सर्व राबवत असताना एकट्या कृषी विज्ञान केंद्राची नक्कीच आपल्याला पूर्ण ती पूर्तता ते करू शकत नाही, पण त्यासाठी कृषी विभाग आहे, आत्मा आहे आणि कृषी विज्ञान केंद्र आहे, हे सर्वजण एकत्र मिळून काम करतात आणि पर्यायानं शेतकऱ्याचं उत्पन्न वाढावं, शेतकऱ्याचं जीवनमान उंचावं यासाठी प्रयत्न केला जातो.
तर शेतकरी बंधूंनो, सूर्यवंशी सरांनी जे काही आज आपल्याला कृषी अभियांत्रिकीचं शेतीमधील महत्व आणि त्याच्या वापराने काय फायदे होतात आणि ते का वापरलं पाहिजे हे नक्कीच चांगल्या प्रकारचे विशद केले. मी आपल्या सर्व शेतकरी बंधूंना विनंती करणार आहे की नक्कीच शेतीमध्ये असलेल्या ज्या अडचणी आहेत, विशेष करून मजुरांचा अभाव, तर यावर मात करण्यासाठी अभियांत्रिकीचं आपण ज्ञान घेतलं पाहिजे, कौशल्य घेतलं पाहिजे आणि ते देण्यासाठी कृषी विज्ञान केंद्र jalgaon आणि पाल हे आपले दोन कृषी विज्ञान केंद्र आपल्या jalgaonमध्ये नक्कीच याचा उपयोग केला पाहिजे. त्याचप्रमाणे जे जे शेती अवजारं ज्यांच्या किमती जास्त असतात आणि एकत्रितपणे एकाच शेतकऱ्याला घेणं परवडणार नसेल तर आपल्याला कस्टम हायरिंग सेंटर किंवा शेती अवजारं बँक हे करण्यासाठी देखील कृषी विभागाची योजना आहे, ज्यामध्ये 10 लाख पासून ते 25 लाख हे अनुदान मिळतं, त्याचा देखील वापर केला पाहिजे. आधुनिक तंत्रज्ञान जे पुढे येत आहेत, विविध प्रकारचे जे उपकरणे आहेत यांची सखोल माहिती घेण्यासाठी नक्कीच कृषी विज्ञान केंद्र आपल्याला ही मदत करणार आहे. मी शेवटचं फक्त वैभव सरांना एकच विनंती करणार आहे की आपला पूर्ण पत्ता व आपला फोन नंबर जर का शेतकऱ्यांना दिला तर नक्कीच त्याचा वापर होईल. या रब्बी हंगामामध्ये देखील आपल्याला ज्यांच्या पेरण्या बाकी आहेत त्यांनी नक्कीच BBF या तंत्रज्ञानाचा वापर करावा. ज्यांची पेरणी झालेली आहे त्यासाठी देखील BBF तंत्रज्ञानाचा देखील एक संयोग आपल्याला त्या ठिकाणी करता येणार आहे. पुनश्च एकदा सर्व शेतकऱ्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो आणि वैभव सरांनी त्यांनी त्यांचा पत्ता आणि त्यांचा सविस्तर फोन नंबर द्यावा अशी विनंती करतो.
तर नक्कीच कृषी विज्ञान केंद्रामार्फत शेतकऱ्यांचे विविध प्रशिक्षण आपण घेतो, त्यांच्या अडचणी, शंका, त्यांच्या अडचणींचं निरसन, शंकेचं निरसन आपण त्या ठिकाणी करतो. आणि यासाठी जर आपल्याला मला संपर्क करायचा असेल तर माझा मोबाईल नंबर आहे 9730696554. पुन्हा एकदा रिपीट करतो, 9730696554. आणि जर आपल्याला मला भेटायचं असेल आणि मी जे काही आज जे काही तंत्रज्ञान सांगितलंय तर त्यातलं काही तंत्रज्ञान तुम्हाला जर आमच्या प्रक्षेत्रावर पाहायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला कृषी विज्ञान केंद्र ममुराबाद फार्म jalgaon या ठिकाणी यावं लागेल आणि माझ्याशी संपर्क करावा लागेल.
तर निश्चितच शेतकरी बंधूंनो, तर आपण सगळेजण कृषी विज्ञान केंद्राला एक पंढरपूरची वारी जशी आपण करतो तर कृषी पंढरीची वारी आपण कृषी विज्ञान केंद्राकडे करूया.
धन्यवाद.
पुनश्च एकदा तरुण भारत या वृत्तपत्राच्या वतीने सूर्यवंशी सर आपले आभार मानतो आणि शेतकऱ्यांचे देखील या ठिकाणी आभार मानून थांबतो. जय हिंद, जय maharashtra.